नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्यापासनं लांब गेलेल्या, आपल्यापासनं दुरावलेल्या किंवा आपल्याला सोडलेल्या त्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी, आपल्यात जे काही मतभेद असतील ते दूर करण्यासाठी, जे काही गैरसमज तुमच्या नात्यात आहेत ते संपवण्यासाठी, तुमचे पती असतील, तुमची पत्नी असेल, सासू असेल किंवा तुमची जाऊ असेल, कुणीही ज्या नात्यात कडवटपणा आहे तो गोडव्यात बदलण्यासाठी, समोरील व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की पतीचं आणि पत्नीचं पटत नाही. सुरुवातीला सगळं चांगलं असतं, पण त्याच्यानंतर जे प्रेम आहे ते कुठेतरी कमी होत जातं. सासूचं आणि सुनेचं पटत नाही, जावा जावांचं पटत नाही. बऱ्याच वेळा आपण खूप समंजसपणा दाखवतो, सगळ्या गोष्टी चांगल्या करण्याचा प्रयत्न करतो, पण नेहमी आपणच टार्गेट होतो. कधीतरी असं होतं की आपला पती आपल्याला माहेरी सोडून जातो. 4-4 वर्ष आपण माहेरी आहोत पण न्यायला येत नाही. कारण बऱ्याच बघा ताईंच्या समस्या किंवा बऱ्याच वेळा पर्सनली मी फोन घेते की ताई, मी आज 5 वर्ष माहेरी राहते, माझा पती मला फोन पण करत नाही. बरेच पतीसुद्धा असे आहेत, म्हणजे माझे दादासुद्धा असे काही आहेत की ताई, माझी पत्नी मला किंमत देत नाही, माझी पत्नी मला सोडून गेलेली आहे, ती परत येण्यासाठी उपाय सांगा. तर आज ह्याच तुमच्या समस्या दूर करण्यासाठी, तुमच्यामध्ये तुम्हा दोघांच्या नात्यांमध्ये एक मोहिनी निर्माण करण्यासाठी, तुमचं दोघांचं जे प्रेम आहे ते वाढवण्यासाठी मी तुम्हाला लिंबाचा एक खूप महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. या उपायाने तुमच्या आयुष्यात अंतर्गत असणाऱ्या सर्व समस्या दूर होतील, तुमचं जे काही प्रेम आहे ते वाढीस लागेल, तुमच्यात असणारी मतभेद, गैरसमज, ज्या काही तुमच्या समस्या होतील त्या दूर होतील. कारण प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की माझ्या घरातल्या सगळ्या लोकांनी माझ्याशी नीट वागावं, माझ्या पतीने माझ्यावर प्रेम करावं, माझ्या पत्नीने मला किंमत द्यावी. प्रत्येकाला हे वाटत असतं, पण प्रत्यक्षात बऱ्याच वेळा तसं घडत नसतं. मतभेद आणि गैरसमजच खूप जास्त असतात. आज आपण ह्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी हा लिंबाचा उपाय करणार आहोत. आता हा उपाय आपल्याला कुठल्याही शनिवारच्या दिवशी करायचा आहे. आठवड्यातील कुठलाही शनिवार चालेल. या शनिवारच्या दिवशी तुम्हाला बाजारातून, मार्केटमधून एक छान पिवळं हिरवं, खूप पिवळं नको, खूप हिरवं नको, मध्यम असणारं एक छान लिंबू घरी आणायचं आहे. जे लिंबू आपण घरी आणलेलं आहे त्याच्यावरती कुठेही काही स्क्रॅच नको, कुणी नखं लावलेली नको, किडलेलं नको किंवा खराब असणारं लिंबू नको. स्वच्छ लिंबू घरी आणायचं, स्वच्छ पाण्याने धुवायचं, थोडं गोमूत्र घालायचं, पुन्हा शुद्ध पाणी घालायचं आणि हे लिंबू स्वच्छ करून घ्यायचं. आता शनिवारच्या दिवशी दिवसभरात कधीही एक छोटी प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये हे लिंबू ठेवा. एका वाटीमध्ये थोडं कुंकू घ्या, लाल कुंकू ज्याला सिंदूर म्हणतो, हे कुंकू घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घाला आणि त्याच्यासोबत एक छोटीशी आंब्याची काडी, मोरपंखाची काडी, अगरबत्तीची काडी अशी छान असणारी काडी घ्या.
आता जे लिंबू आपण घेतलेलं आहे त्या लिंबाच्या वरती त्या व्यक्तीचं नाव लिहा ज्या व्यक्तीला आपल्याला अट्रॅक्ट करायचं आहे. तुम्ही पतीचं नाव लिहू शकता, तुम्ही पत्नीचं नाव लिहू शकता. बघा, एका लिंबावर एकाच व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. तुम्ही एका लिंबावरती 4 लोकांची नावं, 2 लोकांची नावं नाही लिहू शकत. जे लिंबू घेतलंय त्या लिंबावरती फक्त एका व्यक्तीचं तुम्हाला नाव लिहायचं आहे. ज्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे त्या व्यक्तीचं नाव त्या लिंबावरती लिहून झालं की त्याच्यानंतर हे थोडं सुकू द्या. कुंकवाने लिहिलेलं नाव थोडंसं सुकू द्या. त्यानंतर काय करायचं, हे लिंबू जे आहे हे आपल्या उजव्या हातात घ्यायचं, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं. ज्या ठिकाणी त्या व्यक्तीचा सहवास आहे, म्हणजे तुम्ही पतीसाठी करताय, ज्या ठिकाणी तुमचे पती झोपतात किंवा ज्या ठिकाणी तुमचे पती राहतात, ज्या ठिकाणी त्यांचा कुठेतरी वास असेल, कुठेतरी येणं जाणं झालं असेल, त्या ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. समजा पती दूर आहेत, लांब राहतात, त्यांचा आणि तुमचा काही संबंधच नाही आहे, तर तुम्ही घरातल्या कुठल्याही उत्तर किंवा दक्षिण दिशेला बसू शकता. जिथे तुम्ही ही रेमेडी, हा उपाय करत आहात तिथे तुम्ही दक्षिण दिशेला बसू शकता. पण जर घरात पती राहत असतील तर तुम्ही त्यांच्या औऱ्यामध्ये, म्हणजे जो भाग त्यांचा आहे त्या भागात तुम्ही बसू शकता. याने पटकन तुम्हाला रिझल्ट येईल. आता त्या भागात बसलात की त्याच्यानंतर हे लिंबू आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये घ्यायचं. तुमच्या पतीचा एक चेहरा, पत्नीसाठी करताय पत्नीचा चेहरा, म्हणजे त्यांचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणायचा. चेहरा डोळ्यासमोर आणल्यानंतर ते आपल्याशी बोलत आहेत, ते आपल्याकडे येत आहेत, आपल्याला आवाज देत आहेत किंवा आपल्याला फोन करत आहेत, असे एक पॉझिटिव्ह चित्र आपल्या डोळ्यासमोर आणायचं. एक पूर्ण पॉझिटिव्हिटी आपल्या डोळ्यासमोर आणायची. त्याच्यानंतर 5 मिनटं झाले, म्हणजे 5 मिनटं पूर्ण झाले की त्याच्यानंतर तुम्हाला एक जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा. बघा, मंत्र खूप साधा आणि सोपा आहे. ओम ह्रीम श्रीम कुरु कुरु, ओम ह्रीम श्रीम कुरु कुरु. त्या व्यक्तीचं जे काही नाव असेल ते नाव घ्यायचं आणि त्याच्यापुढे वश वश स्वाहा हे म्हणायचं. ओम कुरु कुरु. आता समजा हा उपाय मी करत आहे माझ्या पतीसाठी, माझ्या पतीचं नाव आहे सागर, तर मी सागर म्हणणार. ओम कुरु कुरु सागर वश वश स्वाहा. तुम्ही हा उपाय करता तुमच्या सासूसाठी, ओम कुरु कुरु नीता वश वश स्वाहा. तुम्ही हा उपाय करता तुमच्या एखाद्या मित्रासाठी, ओम कुरु कुरु प्रशांत वश वश स्वाहा. तुम्ही हा उपाय करता तुमच्या भावासाठी, त्याचं जे नाव असेल ते ओम कुरु कुरु राहुल वश वश स्वाहा. म्हणजे जी मी नावं घेतलेली आहेत त्यामध्ये तुम्हाला जी नावं घ्यायची आहेत त्या व्यक्तीची नावं घ्यायची आणि सांगितलेला मंत्र 108 वेळा म्हणायचा. किती? 108 वेळा. एवढं करून झाल्यानंतर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आणि त्या कापडामध्ये हे लिंबू ठेवायचं. आता कापडाला गाठ मारायची आणि लिंबाची पोटली तयार करायची. तयार केलेली जी पोटली आहे ही पोटली आपल्या घराच्या, समजा तुमच्या पतीचं घरात येणं जाणं असेल, ते घरामध्ये येतात जातात जे काही असेल, तर ही पोटली जी आहे ती घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतील उजव्या डाव्या कुठल्याही बाजूला लावू शकता.
आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या उजव्या डाव्या कुठल्याही साईडला ही पोटली तुम्ही लावू शकता. त्यानंतर बघा, जर तुमचे पती तुमच्यासोबत राहत नाहीत, ते माझे पती माझ्यासोबत राहत नाहीत, मी एकटीच राहते, मी वेगळी राहते, तर तुम्हाला ही जी पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या बेडखाली ठेवायची आहे. जिथे तुम्ही झोपताय, ज्या ठिकाणी तुम्ही झोपताय तिथे उशीखाली किंवा त्या भागात कुठलाही कोपरा असेल, कोना असेल एखादा, तर तिथे तुम्ही अटकवून ठेवू शकता. समजा तुमचे पती जे आहेत हे घरातच राहतात पण ते तुमच्यासोबत नसतात, घरात राहतात ते आणि तुम्ही वेगवेगळे झोपता किंवा सासूसाठी करताय, एकच घरात राहताय पण पार तुम्ही एकमेकींशी बोलत नाही आहात. तुम्ही समजा हा उपाय तुमच्या जाऊबाईसाठी केला आहे, तुमचा अजिबातच एकच घरात राहता पण तुमचा अजिबात पटत नाही आहे, तर ही जी पोटली आहे ती त्या व्यक्तीचे कपडे ज्या ठिकाणी असतात, म्हणजे साड्या असतील, कपडे असतील, ज्या ठिकाणी त्या व्यक्तीचे कपडे असतात त्या ठिकाणी ही लिंबाची पोटली लटकवून ठेवा. म्हणजे त्या कोपऱ्याला किंवा त्या दिशेला ही पोटली जी आहे ती लटकवून ठेवा. आता किती दिवस ठेवायची, तर तुम्हाला कमीत कमी एक आठवडाभर ठेवायची आहे. या शनिवारी ही रेमेडी केलेली आहे तर पुढच्या शनिवारपर्यंत ते लिंबू त्या कापडात तसंच ठेवायचं. पुढचा शनिवार आला की ती पोटली काढायची, त्यामध्ये असणारं जे लिंबू आहे ते वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. पुन्हा नवीन लिंबू घ्यायचं, सांगितल्या पद्धतीने पुन्हा त्या शनिवारी त्या व्यक्तीचं नाव लिहायचं, अभिमंत्रित करून मंत्रस्तोत्र म्हणून हे लिंबू पुन्हा त्या कापडामध्ये घट्ट बांधून त्या दिशेला ठेवून द्यायचं. कमीत कमी अशी 3 लिंब बदला. किती? 3 लिंब. म्हणजे या शनिवारी, पुढच्या शनिवारी आणि अजून त्याच्या पुढच्या शनिवारी, 3 आठवड्यांमध्ये म्हणजे जवळपास एक 21 दिवसांमध्ये तुम्ही 3 लिंब बदलाल. या 21 दिवसांमध्ये, 3 आठवड्यांमध्ये तुम्हाला स्वतःला अनुभव येईल, जी व्यक्ती माझ्यापासून खूप दूर होती किंवा जी व्यक्ती मला अजिबात मान सन्मान देत नव्हती, जी व्यक्ती माझ्या आयुष्यातून खूप दुरावली होती, ती व्यक्ती स्वतः माझ्या आयुष्यात पुन्हा परत आली आहे. ती व्यक्ती पुन्हा माझ्या आयुष्यामध्ये माझ्याशी नीट वागतीये, बोलतीये, प्रेम करतीये. हे सगळं तुम्हाला 21 दिवसांमध्ये स्वतः अनुभवायला येईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, पण या उपायाने बघा तुमच्या आयुष्यात जे लोक तुमच्यापासून दुरावले होते ते लोक पुन्हा परत येतील. सगळ्यांनाच माहिती आहे की लिंबू हे वशीकरणासाठी, उतारा करण्यासाठी, नजरबाधा दूर करण्यासाठी आणि वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी लिंबू हे अत्यंत पॉवरफुल मानलं जातं. जसं लिंबावरती त्या व्यक्तीचं नाव लिहून तुम्ही ही रेमेडी किंवा ही टेक्निक कराल तसं तुम्हाला अनुभवायला सुरुवात होईल. जी कोणी व्यक्ती तुमच्यापासून दूर गेली होती, जी कोणी व्यक्ती तुमच्या आयुष्यातून लांब गेली होती, ती व्यक्ती पुन्हा तुमच्या आयुष्यात परत येईल. <clears throat> नक्की करा आणि आजचा हा उपाय तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.